पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत आपल्यासोबत स्वतः लक्ष्मण हाके आहेत. हाके साहेब, काल रात्री मराठा आणि ओबीसी आंदोलक आमने सामने आले, आता पुन्हा एकदा ती स्थिती पाहायला मिळाली.
वडीगोद्रीमध्ये मराठा आणि ओबीसी आंदोलक हे आमने सामने आलेले आहेत.
आमच्या उपोषणाच्या जर सारखं कोण गिरट्या घालत असेल आणि जर घोषणा दिल्या जात असतील तर त्या घोषणांना तसंच उत्तर देणार, जशास तसं उत्तर मिळणार, जशास तसं. आता पण गाडी गेली तुमच्या समोर, जशास तसं उत्तर ओबीसी बांधवाकडून मिळणार. हा महाराष्ट्र यांच्या बापाची जागिरी नाही. कुणी सांगितलं यांच्या बापाची जागिरी आहे म्हणून? आम्ही मतं दिली, आम्ही निवडून दिलं तुम्हाला, आम्ही आमदार खासदार मुख्यमंत्री बनवलं. मुख्यमंत्री मराठ्यांचा आहे का हा? एकाचा ऐकतो आणि दुसऱ्याला हे करतो. देसाई पुढे या आणि उत्तर द्या.
हाके साहेब, काल रात्री देखील दोन्ही आंदोलनकर्ते समोरासमोर आले होते, त्यामुळे कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न देखील निर्माण होऊ शकतो.
कुणाची जबाबदारी आहे? मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे. दोन आंदोलनं सुरू असताना, वे आउट असताना मग आमच्या समोर येऊन घोषणा द्यायची गरज काय? घोषणा देत असतील तर घोषणाचं उत्तर भेटेल.
वाघमारे साहेब, काय सांगाल, काल रात्री देखील या ठिकाणी मराठा आणि ओबीसी आंदोलक समोर समोर आले, घोषणाबाजी झाली होती, आता काही वेळापूर्वी देखील हीच परिस्थिती निर्माण या ठिकाणी झालेली होती.
जाणीवपूर्वक जरांगेच्या झुंडशाहीला कुठेतरी दहशत माजवण्यासाठी हे केलेला प्रयत्न आहे. गरजच नाही, विनाकारण खालून यायचीच गरज नाही. उड्डाण पुलावरून त्यांना रस्ता आहे, जाता येतंय, समोरून जायचंय, परंतु इथून आमच्या उपोषणाच्या समोरून जायचं आणि एक मराठा लाख मराठाच्या घोषणा द्यायच्या, मग नक्कीच आमचे कार्यकर्ते, आमचे समर्थक नक्कीच याला कुठेतरी उत्तर देणार आणि येणाऱ्या काळात याच्यापेक्षाही जशास तसं उत्तर द्यायचं समाजाने ठरवलेलं आहे. कारण गेल्या अनेक महिन्यापासून एक वर्ष होऊन.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.